पुणे तालुक्यातील इंदापूर हा भाग कोरडवाहू आहे. मुरमाड माळरान, त्यामध्ये दरवर्षी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी असतो. इथल्या बुनगे या कुटुंबियांच्या वाट्याला अशीच काही जमीन आली. मात्र मागील वर्षी सगळं कुटुंब शेतीत उतरलं, घाम गाळला आणि जमिनीला सुपीक केलं. यंदा इथे त्यांनी टोमॅटोचं पीक घेतलेलं आहे, जे तब्बल 8 लाख रुपये त्यांना मिळवून देणार आहे.
1.25 एकरात सध्या टोमॅटो दिसतोय. पण 2 वर्षांपूर्वी ही जमीन पाण्याअभावी नापीक होती. इंदापूर तालुक्यातील तरंगवाडीच्या बुनगे कुटुंबाची ही शेती. कांतीलाल बुनगे हे गवंडी म्हणून काम करायचे, मात्र उत्पन्न अतिशय तोकडं. उत्पन्नाचा दुसरा मार्ग नसल्यानं कांतीलाल बुनगे यांनी पुढाकार घेतला आणि जमिनीला पुन्हा सुपीक करण्याची वाटचाल सुरू केली. सगळं कुटुंब शेतीत उतरलं. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 2 किलोमीटरवरील विहिरीतून पाईपलाईन आणली. कोंबडी खत आणि शेणखत वापरून जमिनीला सुपीकता दिली आणि जुलै महिन्यात यावर टोमॅटोच्या रोपांची लावण केली. तर शेतीच्या इतर भागात शिमला मिरची आणि झेंडूचं पीक घेतलं.
जमीन नापीक होती. नापीक जमीन असून त्यात मशागत केली, नांगरणी केली, परत त्या बेड काढले. बेड काढल्यानंतर आम्ही आधी ते खत माती टाकली, त्याला शेणखत टाकलं, कोंबड खत टाकलं.
टोमॅटो, ढोबळी, झेंडू आहे, गवार, मिरची आहे. एकत्र कुटुंब सगळे कामं करतो आम्ही.
लागवडीपूर्वी कांतीलाल यांनी जमीन चांगली नांगरून घेतली. त्यात कोंबडी खत, शेणखत घातलं. बेड तयार केले. त्यावर मल्चिंग पेपर अंथरला. ठिबकच्या लॅटरल अंथरल्या. 4 फुटांचं अंतर सोडून टोमॅटोच्या रैना जातीच्या रोपांची झिगझॅग पद्धतीनं लागवड केली. 2 महिन्यात रोपांची उंची 5 ते 7 फुटांपर्यंत वाढली. यानंतर कांतीलाल यांनी रोपांना तारकाठी केली. यासाठी 27 रुपयांना एक याप्रमाणे 1,500 बांबू विकत घेतले आणि कैची पद्धतीनं रोपांना आधार दिला.
रोप आणलं, ते मल्चिंग पेपर हातरून त्याच्यावरती झिगझॅग पद्धतीची लागण केली. लागण केल्यानंतर साधारणपणे टोमॅटो 6 ते 7 फूट उंचीला वाढले. 1.25 फुटावर एक रोप लावलं. साधारण पुन्हा त्याला ड्रिचिंगा घेतल्या, 5 ड्रिचिंगा केल्या. नंतर फवारण्या ती करत करत 6 ते 7 फुटापर्यंत वाढले. नंतर मग बांधण्या केल्या 2-4. बांधून झाल्यानंतर आता दुसरा तोडा चालू आहे. का 1.25 एकरामध्ये साधारण 600 ते 700 कॅरेट पहिल्या तोड्याला निघले.
टोमॅटोवरील कीड रोगांच्या नियंत्रणासाठी तज्ज्ञांच्या सल्ल्यानं फवारण्या घेतल्या. पिकातील तणाचं नियंत्रण केलं. रोपांच्या उत्तम वाढीसाठी रासायनिक खतांसोबत सेंद्रिय खतांच्याही मात्रा दिल्या.
सध्या कांतीलाल यांच्या शेतीतील टोमॅटोची तोडणी सुरू आहे. आतापर्यंत 2 तोडे झाले असून यातून तब्बल 1200 क्रेट टोमॅटोचं उत्पादन मिळालंय. पहिल्या तोड्याला प्रति क्रेट 150 रुपये तर दुसऱ्या तोड्याला 350 रुपये क्रेटचा दर मिळालाय. म्हणजेच त्यांना 2,40,000 उत्पन्न मिळालंय. यातून रोपं, खतं, मजुरी, वाहतूक असा 1 लाखांचा खर्च आलाय. म्हणजेच कांतीलाल यांना आतापर्यंत 1,40,000चा निव्वळ नफा झालाय. अजून 7 ते 8 तोडे होणार असून कांतीलाल यांना खर्च वजा जाता 7 ते 8 लाखांच्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. तर शिमला मिरचीतून अतिरिक्त उत्पन्न त्यांना मिळेल.
आम्हाला या टोमॅटो पिकात 1 लाख रुपये खर्च झाला आहे. तर पहिल्या तोड्यात 600 कॅरेट निघले, त्यात 2.5 लाख रुपयाचा पहिला तोडा झाला, 1 लाख रुपये खर्च झाला त्याला. नंतरनी पुन्हा अजून 2 तोडं झाले, ते अजून 6 ते 7 तोडं होतील. तरी तोड्याला 1.5-1 लाख रुपये जरी झाले तरी 7-8 लाखापर्यंत प्लॉटचे पैसे होतील.
उत्पन्नाचं साधन शोधत असताना माती पुन्हा शेतीकडे घेऊन आली. अख्खं कुटुंब एकत्र आलं. शेतीत कष्ट पेरले आणि आज याच मातीनं पुन्हा बुनगे कुटुंबाला भरभरून दिलंय. इंदापूरहून राहुल ढवळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.